नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या कालवड बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण पशूंची माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. कालवड बाजार असेल, म्हैस बाजार असेल, बैल बाजार, खिलार गाय बाजार, बैल बाजार असेल, शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. बाजारामध्ये त्या ठिकाणी बाजारामध्ये त्या ठिकाणी आपली फसवणूक देखील होऊ शकते. चॅनलचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो, आपल्याला फक्त बाजाराचा अहवाल. तर आपण बाजारात येऊन स्वतः स्वतःच्या खात्रीवर गाय, म्हैस, बैल खरेदी करत चला मित्रांनो. बाजारामध्ये प्रत्येक शेतकरी असेल, व्यापारी असेल, खरं सांगेलच असं काही नाही. तर आपण व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते देखील कमेंटद्वारे कळवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. संपूर्ण कालवड बाजार आपण या ठिकाणी दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार हो. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
पळी सुपली.
बर, किती महिन्याचा आहे?
हे आहे की बारा महिन्याचा आहे.
बारा महिन्याचा आहे.
हम्म.
बर, दात बीत लावलाय काय?
आदत आहे, आदत.
आदत आहे.
हम्म.
कुठल्या ब्रीडमध्ये येते?
हे एच एफ
एच एफ. किती टक्क्यातला आहे?
पंच्याहत्तर मधलं.
बर, किती किंमत सांगता येईल?
त्याचं सांगा अठरा हजार.
अठरा हजार.
हा,
बर, कितीपर्यंत मागते ते काय?
हे मागते सतरा सोळा सतरा पंधराला मागते कोण कसं पण.
किती आलं तर द्यायचं मग? द्यायची की अठरा द्यायची किंमत सांगा एकच, म्हणजे सांगायचं वेगळं आणि हे वेगळं असलं काय ना.
फायनल अठरा आलं द्यायचं बघा. हा, फायनलच फायनलच सांगाय. हा, नाही नाही, काय करायचं नाही तसलं.
बर, काय झालं बाजार आजार कमी भरलाय कालवड
बाजारतल्या काय जरा आज जरा मंदी आहे बाजारला, ते बेंगलोरवाले आले नसल्यामुळं.
कशामुळं? बर, ठीक आहे.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव तीस त्र्याऐंशी चौदा छप्पन.
हा हा हां, ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय कालवडीचा बाजार प्रत्येक बाजारावर भरलेला नाही, कमी भरलाय.
आपलंच आहे, आपलंच आहे.
तुमच्याकडले?
हम्म.
बर, ठीक. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
चिंचोली.
चिंचोली. बर, शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी. किती आणली त्या कालवडी?
दोन आहे त्या.
ते आणि पलीकडली किती किंमत सांगताय?
हा, हे दोन्ही सांगतोय पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. दात बीत लावला आहे कोणी?
हा, हे ब- दोन्ही बी हातात आहे त्या.
दोन्ही आदत आहे त्या.
हम्म.
पॅचला वगैरे चांगले त्या मित्रांनो, आदत आहे त्या.
चांगले आहे.
शिंग वगैरे जळले ते मामानं. शेतकरी आहे ना तुम्ही?
हम्म, शेतकरी आहे.
बर, किती कधी गाप जातील हे काय?
आता झालं की ती प- आता महिना दोन महिन्यात गाभच जाते त्या.
जाते द्या.
हा,
बर, तुमची घरचे द्या का कसं?
घरच्या आहे त्या, घरच्या.
घरच्या जात्या काय?
हम्म.
काय होईल द्यायची किंमत फायनल?
पंचेचाळीसला द्यायच्या त्या. हा, लोकांनी पन्नास पंचावन्न साठ म्हणायचं आणि पुन्हा पंचेचाळीस द्यायच्या.
पंचेचाळीस द्यायचीच किंमत
पंचेचाळीस हजार आलं तर द्यायचे त्या.
असलं करायला नाही.
हा, दोन कालवडी जिंकले की.
ही काय विकली दावा हातात? असल्या कालवडी विकल्या का?
होय, जिंकले की.
बरं, काय विकताय कालवडी तुम्ही?
कालवडी वैरणी अडचण आल्यामुळे काय लावली.
विकायला लागला काय?
हम्म दहा द्या.
किती येत्या गाया तुमच्याकडे? दहा गाया द्या.
हम्म कालवडी पाच होत्या.
आणि कालवडी किती द्या? पाच होत्या, चार आणले त्या, एक घरी.
एक घरी. हा दो ते दोन्ही इकल्या, एक तेरा हजार आणि एक दहा हजारला.
बरं, दोन तर विकल्या. कितीला विकल्या ते? एक तेराला आणि एक दहाला.
दहाला. हम्म
ह्याची काय होईल फायनल किंमत सांगा. ही जरा पंचेचाळीसला पुन्हा ते चाळीस आला दे.
चाळीस हजाराला झालं ते. हा,
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव तेवीस सत्तर बेचाळीस बेचाळीस.
हा हा सत्तर. ठीक आहे, धन्यवाद मामा. शेतकरी मित्रांनो बघू शकताय. भैया नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कुरवाडी.
हा, कुर्डवाडी.
कुर्डवाडी.
किती किती महिने येते?
ए सात आठ महिन्याची द्या.
सात आठ सात आठ महिने येत्या.
हां.
बर, किती किंमत सांगताय?
तीस हजार रुपये.
तीस हजार दोन्ही आहे.
हां.
काय मागितली आहे?
माहिती एकवीस हजार.
कितीपर्यंत मागते? एकवीसला जोड मागितली. किती आलं तर दे?
हां, पं पंचवीसपर्यंत द्यायची.
पंचवीस पर्यंत दे. बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदतीस.
हा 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 ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा?
नमस्कार. हे आम्ही माळू,
माळू, इकडं तालुका
माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस. ठीक आहे. किती महिन्याचा आहे?
हे आठ ते नऊ महिन्याचं आहे, आदत आहे.
नऊ महिन्याचा आहे. आदतमध्ये नऊ महिन्याचा आहे. बर, किती किंमत सांगता?
सांगायला वीस, द्यायला पंधरा.
पंधराला द्यायची. शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी. का विकता याला? का विकता याला?
वैरण वाचून.
वैरणी अडचण आहे काय? पाऊस पडला की आता?
पाऊस पडलाय पण सांग गुरं लय झालेत.
किती आहे ती?
घरी दहा जर्शा गाय त्या.
आणि कालवडी?
कालवडे आतमधनं तीन आणले त्या
हा, तीन आणले त्या. काय कुठं आहे त्या अजून?
घरी.
तीन कुठं आहे बाकी? या दोन, ही एक आहे नाही, ह्या दोन आहे त्या काय?
हे काय तीन इथे.
ह्यांची काय किंमत सांगताय?
हा,
ह्यांची किंमत?
त्याचं सांगाय पंधरा आणि दहाला द्यायचं हे, आणि बसलेलं पाचला देऊन टाकायचं.
ही बारकं बसलेलं ही पाचला, ती दहाला आणि पंधराला. हे तीस हजाराला तिन्ही पण द्यायची.
तीसला त्याने बी.
ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न अठरा झिरो चार अकरा अकरा.
हा, अठरा झिरो चार अकरा. ठीक आहे. घरी आहे त्या कालवडी?
होय,
विकाय येते ना? विक विकणार आहे का?
बघू जसं गिरायक येईल तसं का.
ठीक आहे ठीक आहे, चल धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघू शकताय कालवडीचा बाजार आहे. कालवडी रोजच्या बाजारापेक्षा कमी प्रमाणात आलेले त्या. संपूर्ण बाजारातील कालवडी आपण दाखवणार आहे. कालवडी बघून घ्यायचा आहे. इकडं बघू शकताय हे व्यापारी आहे दावणे द्या. इकडं शेतकरी येतं. हो, तुमच्याकडे आहे भैया. काय सांगता किंमत?
चाळीस चाळीस.
किती? चाळीस हजार. दात लावलाय नाही? मित्रांनो बघू शकता हे चाळीस हजार मालकाने किंमत सांगितली. आदतमध्ये माझ्यावर आलतं काय? माझ्यावर वगैरे भरवलंय? किती दिवस झालं? एक महिना झाला. बर, आता काय मी तशी गॅरंटी देऊ शकत नाही. किंमत किती सांगताय? चाळीस.
अं, ही कुठल्या ब्रीडमध्ये येते सांगता येईल? शेतकरी आहे काय तुम्ही? बर, द्यायची किंमत काय होईल फायनल?
काय पस्तीसच्या आसपास.
पस्तीस आलं का देणार आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा दादा.
सत्याऐंशी सहासष्ट
हा,
पंचेचाळीस बेचाळीस त्र्याहत्तर.
ठीक आहे, धन्यवाद. कुठल्या गावचं म्हणला?
महूद.
मग काय विकताय बाया याला? काय विकताय?
काय विकताय? घरची अडचण.
अडचण आहे काय? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघू शकताय कालवडी त्या ठिकाणी तिकडं व्यापारी दावण आहे. त्या ठिकाणी कालवडीचा बाजार भरला जातोय. आज बऱ्यापैकी आपण इथे गिर गाय आहे, गिर कालवडीची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. दादा नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
आवळा पिशेवाडी.
हा,
नाही नाही, असं असं आवळा पिशेवाडी.
कुठल्या गावचा आहे?
राहू राहू राहू, व्हिडिओ नको, व्हिडिओ नको.
असं बर, ठीक. तर मित्रांनो दादा व्हिडिओला नग म्हणतोय. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे? हा, कुठलं गाव म्हणला?
पळशी.
पळशे, सुपली पळशे. बरं, किती महिन्याचा आहे?
हे म्हणजे पंधरा महिन्याला, पंधरा महिने.
हा, पंधरा महिन्याचा आहे. दात लावलाय? भरवलंय काय?
अं, एकदा भरवलेलं.
एकदा भरवलंय. किती महिने झालं?
हां, भरवून महिना नाही, प वीस दिवस झाले, पंधरा वीस दिवस, पंधरा वीस दिवस झाले.
हा, किती किंमत सांगताय?
किंमत ह्याची आहे पंचवीस हजार.
पंचवीस हजार. काय मागितले?
मग सोळा हजारापर्यंत मागे.
कितीपर्यंत मग? सोळाला मागितले. किती आलं तर द्यायचं?
एकवीस आलं तर द्यायचं.
वीस एक हजार आलं का द्यायचं? बर, मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणतीस चोवीस झिरो सात
हं, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणतीस चोवीस झिरो सात.
झिरो सात.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. आणि बाजारात कालवडी कमी आल्यामुळं थोडा व्हिडिओ लहानच होत आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला असे कमेंट करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.